नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल मला एका मित्राची कमेंट आली होती की मित्रांनी कमेंट केली होती की दादा, आपल्याला बंदिस्त शेळी पालन करायचं आहे, तर त्याच्यासाठी चाऱ्याचं नियोजन कसं करावं लागेल? तर त्याच्यावरती आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला बंदिस्त शेळी पालन करायचं असलं तर त्याच्यासाठी लागणारं जे नियोजन आहे त्याच्यावरती आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर चला आजच्या विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, शेळी पालनामध्ये बंदिस्त शेळी पालन जर करायचं म्हणलं तर आपल्याला तीन गोष्टीची जास्त करून गरज असते, की ते म्हणजे चारा आणि निवारा. चारा आणि निवारा या दोन गोष्टीची, सॉरी दोनच गोष्टीची गरज असते. एक तर चारा लागतो आणि निवारा म्हणजे निवारा म्हणजे राहण्यासाठी त्यांना उठबैस करण्यासाठी दोन जागेवरती एक तर कंपाऊंड पाहिजे, एक तर शेड पाहिजे, दोन्ही पण पाहिजे. कारण की संध्याकाळी आतमध्ये शेडमध्ये शेळ्या असतात रात्रभर आणि सकाळी शेडमध्ये म्हणजे कंपाऊंडमध्ये दिवसभर त्या शेळ्या आपल्या बंदिस्त असल्यामुळं त्यांना असं कंपाऊंड पाहिजे. मित्रांनो, हे बघा आता हे आपलं कंपाऊंड आहे समोर. तर अशापैकी कंपाऊंड दिवसभर त्यांना फिरण्यासाठी असणं आवश्यक आहे. आता हे झालं नंबर एकचं. नंबर दोनचं म्हणजे चारा नियोजन. आता बंदिस्त शेळ्या तुम्ही किती करणार आहे त्याच्यावर डिपेंड चारा नियोजन असणार आहे. मग आता तुम्ही शेळ्या पाच शेळ्यावरती शेळी पालन सुरू करताय की दहा शेळ्यावरती करताय की पंधरा शेळ्यावर किंवा वीस शेळ्यावर. जर आता सरासरी आपण पकडूया दहा शेळ्यावर, दहा शेळ्या तुम्हाला बंदिस्त शेळी पालन करायचं आहे तर बंदिस्त शेळी पालन दहा शेळ्यासाठी तुम्हाला जो लागणारा चारा आहे त्याच्यावरती आपण आजचा हा थोडक्यात विषय तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करू किंवा तुम्हाला सांगण्याचा याच्यामधून प्रयत्न करू की आपल्याला दहा शेळ्यांना वार्षिक म्हणजे लागणारा चारा जो आहे तर तो सुका किती लागणार आणि ओला किती लागणार याच्यावरती दोन्ही चाऱ्यावरती आपण आजचा चर्चा करणार आहोत मित्रांनो. तर सर्वप्रथम मित्रांनो सांगायचं म्हणजे आता तुमच्याकडं हिरवा चारा आणि सुका चारा दोन्ही पण चारे अवेलेबल असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुमच्याकडे हिरवा चारा तीस ते चाळीस टक्के जरी असला तरी चालतो, पण पण साठ टक्के किंवा साठ सत्तर टक्के साठ टक्के जरी तुमच्याकडं हिरवा सॉरी सुका चारा जर असेल तर तुम्ही त्याच्यावरती चांगल्यापैकी शेळीपालन करू शकता. आता विषय असा आहे की तुमच्याकडे जर पाण्याचं प्रमाण चांगलं असेल तर तुम्ही पन्नास टक्के पण हिरवा चारा शेळीपालनासाठी वापर करू शकता बंदिस्त शेळीपालनासाठी.
पण माझ्या हिशोबानं हिरवा चाऱ्याचं प्रमाण कमी असलं तरी चालेल, पण सुक्या चाऱ्याचं प्रमाण जास्त असू द्या. कारण की आपल्या शेळ्या ह्या बंदिस्त असतात आणि बंदिस्त शेळ्यांना हिरवा चारा जर जास्त प्रमाणात दिला तर त्या पाणी पिऊ शकत नाही. कारण पाणी कशामुळं पिणार नाही की ते शेळ्या आपल्या बाहेर चरायला जात नाही आणि चरायला जात नसल्यामुळं त्यांना जे समजा बाहेर गेल्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे हिरवे चारे भेटतात खायला आणि त्याच्यामध्ये काही गवत असतं, जे सुकलेलं गवत ते पण खातात आणि त्याच्यामुळं ते पाणी पण पितात. पण आपण जर बंदिस्त असल्या तर आपल्याला नुसतं हिरवा जर चारा दिला तर ते पाणी जास्त प्रमाणात पिणार नाही. त्याच्यामुळं आपल्याला काय करावं लागेल, सुक्या चाऱ्याचं प्रमाण हे जास्त ठेवावं लागेल. आता सुक्या चाऱ्यामध्ये कोणकोणता चारा ठेवायचा आहे ते सर्वप्रथम आपण जाणून घेऊया, थोडी थोडक्यात माहिती घेऊया. तर सुक्या चाऱ्यामध्ये मित्रांनो तुमच्याकडं तुरीचं भुसकट, हरभऱ्याचं भुसकट, त्याच्यानंतर असेल तर थोडं प्रमाणात दहा टक्के फक्त सोयाबीनचं भुसकट घेऊ शकता. त्याच्यामध्ये ज्वारीचं भुसकट दहा टक्के घेऊ शकता, पण जास्त करून चाळीस चाळीस टक्के जर म्हणलं तर हरभऱ्याचं आणि तुरीचं भुसकट तुम्ही चांगल्यापैकी याच्यामध्ये वापर करू शकता. कारण की हरभऱ्याचे आणि तुरीचे भुसकटांना शेळीला कोणताही इफेक्ट होत नाही, शेळीला कुठलीही इजा होऊ शकत नाही. कारण की सोयाबीनचं भूस जर जास्त प्रमाणात दिलं तर शेळी गाभणण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळं आपल्याला तो सोयाबीनचं भुसकट हे फक्त दहा टक्के ठेवायचं आहे. ज्वारीचं जर असेल तुमच्याकडं तर पाच दहा टक्के ते पण तुम्ही त्याच्यामध्ये मिक्स करू शकता, कारण की जेणेकरून जास्त मिक्स असल्याच्यानंतर शेळी चांगली पैकी खाऊ शकते. त्याच्यानंतर मित्रांनो हे झालं भुसकाटाचं नियोजन. त्याच्यानंतर तुमच्याकडं सुका चारामध्ये ज्वारीचा कडबा, ज्वारीचा कडबा त्याची कुट्टी करून तुम्ही शेळ्यांना त्याचा वापर करू शकता. चांगल्यापैकी शेळ्या एकदम आवडीनं कडबा कुट्टी करून खातायत. कारण की मी जवळपास दोन ते तीन वर्षापासून ज्वारीचा कडबा आपल्याकडं होता. यावर्षी आपल्याकडे अवेलेबल नव्हता, पण आता यावर्षी, गेल्या वर्षी नव्हता, यावर्षी आपल्याकडं ज्वारीचा कडबा आपण कोणाकडे तरी विकत घेऊन आपण शेळ्या पालनामध्ये त्याचा वापर करणार आहोत. तर मित्रांनो अशापैकी तुम्ही सुका चारा जर म्हणलं तर त्याच्यामध्ये तुरीचं भुसकट, हरभऱ्याचं भुसकट, सोयाबीनचं भुसकट, ज्वारीचं भुसकट आणि कडबा कुट्टी, जे शाळू ज्वारीचे कडबा असतो त्याची कुट्टी करून तुम्ही चांगल्यापैकी शेळ्यांना देऊ शकतो. जेणेकरून ह्या सुक्या चाऱ्यानं काय होतं मित्रांनो, शेळ्या आपल्या जास्तीचं पाणी पितात आणि पाणी जेवढं पिईल, माणूस असो, जनावर असो, कोणताही प्राणी असो, पाणी जेवढं पिईल तेवढं शरीर त्याचं चांगल्यापैकी म्हणजे चांगलं राहतं, सुदृढ राहतं, बिमार होण्याची शक्यता कमी असते. त्याच्यामुळं आपल्या शेळ्या जास्त पाणी कशा पितील याच्यावरती भर घालणं आपल्याला खूप गरजेचं आहे, जेणेकरून शेळ्या बिमार पडणार नाहीत. त्याच्यामुळं बंदिस्त शेळी पालनामध्ये जास्त करून सुका चाऱ्याचं प्रमाण घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता चला आपण बघूया हिरवा चारा. हिरवा चारा कोणकोणता लागवड करू शकता तुम्ही. तुमच्याकडं प्रा पाण्याचं प्रमाण जर चांगल्यापैकी असेल तर मेथी घास, दशरथ घास, त्याच्यानंतर सुबाबूळ, शेवरी, हादगा, त्याच्यानंतर न नेपेर गवत पण आहे, मारवेल गवत पण आहे. नेपेर गवतापेक्षा मारवेल गवत हे खूप चांगलं आहे शेळ्यांसाठी. आपल्याकडं आता सध्या अवेलेबल आहे मारवेल गवत, ते बघा त्या साईडला दिसत असेल तुम्हाला. तर मारवेल गवत हे खूप आवडीनं खातात शेळ्या. तर मित्रांनो, असं नियोजन करून दहा शेळ्यांसाठी तुम्हाला सरासरी जर म्हणलं तर <clears throat> हिरवा चारा जर म्हणलं तर दहा शेळ्यांसाठी तुम्हाला कमीत कमी वीस गुंठे हिरवा चारा तुम्हाला करणं गरजेचं आहे. कारण त्याच्यामध्ये दहा शेळ्यांची वीस पिल्लं पण आले, पंधरा असो वीस असो, ते बकरं धरले आपण त्याच्यामध्ये, म्हणजे असे तीस प्राण्यांचं जर आपल्याला चारा जर म्हणलं कमी जास्त लहान मोठे जर म्हणलं तर आपल्याला वीस गुंठे हा चारा आपल्याला दहा दहा गुंठे सॉरी पाच पाच गुंठ्यानं जर तुम्ही चार प्रकारचा चारा जरी लावला तरी पण दहा शेळ्यांना हिरवा आणि सुका, नुसतं हिरव्या चाऱ्यावरती जर म्हणलं तर आपल्याला जास्त चारा लागेल, पण हिरवा आणि सुका तुम्ही सकाळच्या सुरुवातीला सकाळी ज्यावेळेस तुम्ही सहा वाजेला शेळ्या बाहेर काढता त्यावेळेस तुम्ही शेळ्यांना खुराक द्यायचा. त्याच्यानंतर दहा वाजेला तुम्ही सुका चारा द्यायचा. सुका चारा दिल्याच्यानंतर एक दीड वाजेला तुम्ही हिरवा चारा देऊ शकता, संध्याकाळी परत सुका चारा देऊ शकता. अशापैकी तुम्ही तीन टाईमचा टायमिंग करूनच शेळीपालनामध्ये, बंदिस्त शेळीपालनामध्ये चाऱ्याचे नियोजन करणं खूप गरजेचं आहे. मग आता त्याच्यामध्ये तुम्ही जर वीस गुंठे जरी चारा केला तरी भरपूर झाला. फक्त सोयाबीनची एक सॉरी हरभऱ्याची एक ट्रीप ट्रॉली ट्रॅक्टरची आणि तुरीची दोन ट्रॉल्या जर भेटल्या तर चांगलं आहे. तुरीच्या दोन ट्रॉल्या किंवा एक ट्रॉली जर भेटली तर एक ट्रॉली, आणि त्याच्यामध्ये एक एक गोणा तुम्ही सोयाबीनचं भुसकट आणि ज्वारीचं भुसकट टाकलं तरी चालतं. नाहीतर तुमच्याकडे तुरीची दोन जर ट्रॉल्या असेल, एक हरभऱ्याची असेल तरी भरपूर होतं. त्याच्यामध्ये तुम्ही एक हजार कडबा घेऊ शकता ज्वारीचा, त्या कडब्यापासून कुठेही चांगल्यापैकी खाऊ घालवू शकता. अशापैकी जर नियोजन तुम्ही केलं तर दहा शेळ्या सांभाळणं, बंदिस्त शेळी पालन करणं खूप काही अवघड नाही मित्रांनो. फक्त चाऱ्याचं नियोजन करणं आणि निवाऱ्याचं नियोजन करणं हे दोन गोष्टी जर तुम्ही चांगल्यापैकी केल्या तर दहा शेळ्या शेळी पालन काहीच अवघड नाही. अशा पद्धतीनं तुम्ही दहा शेळ्यांचं नियोजन करून बंदिस्त शेळी पालनाचे चाऱ्याचे नियोजन करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.